कायदा लिहिला त्यांनी असा, देश घाबरू लागला सारा बघा. कायदा लिहिला त्यांनी असा, देश घाबरू लागला सारा बघा. मला अभिमान वाटतोय माझ्या भीमाचा पहा, मला अभिमान वाटतोय माझ्या भीमाचा पहा. घाबरला कधी नाही कुणा, कायद्याचा रखवाला आहे तो बघा. घाबरला कधी नाही कुणा, कायद्याचा रखवाला आहे तो बघा. मला अभिमान वाटतोय माझ्या भीमाचा पहा, मला अभिमान वाटतोय माझ्या भीमाचा पहा. भीमा माझा लाखात एक होता बघा, म्हणूनही जगात साऱ्या नाव गाजतंय त्याचं पहा. भीमा माझा लाखात एक होता बघा, म्हणूनही जगात साऱ्या नाव गाजतंय त्याचं पहा. भीमा माझा लाखात एक होता बघा, म्हणूनही जगात साऱ्या नाव गाजतंय त्याचं पहा. मला अभिमान वाटतोय माझ्या भीमाचा पहा, मला अभिमान वाटतोय माझ्या भीमाचा पहा. मला अभिमान वाटतोय माझ्या भीमाचा पहा, मला अभिमान वाटतोय माझ्या भीमाचा पहा.